नमस्कार बालमित्रांनो, मी जया कुलथे आजच्या या पाठामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करते. मुलांनो, आपल्याला आज वेगळं काहीतरी छान छान शिकायचंय बरं का. आपल्याला वाचायला आणि लिहायला येण्यासाठी मुळाक्षरे येणं हे अत्यंत गरजेचं आहे. आपल्या नावामध्ये सुद्धा अक्षर आहेत की नाही? आता ही अक्षरं लिहायला आणि वाचायला आपल्याला शिकायचं आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला एक छानसं गाणं म्हणून दाखवणार आहे. गाणं म्हणायला आवडतं ना तुम्हाला? चला माझ्या मागे आता तुम्ही गाणं म्हणणार ना? तर गाणं म्हणताना या गाण्यामध्ये सर्वात जास्त कोणतं अक्षर तुम्हाला ऐकू येतं ते तुम्ही ओळखायचे बरं का. चला, आहात तयार ना? आता सर्वजण माझ्या मागे हे गीत म्हणा. क क काका माझे काका, क क काका माझे काका, काकू देते मला गोड गोड पापा. क क कढई तिला दोन कान, क क कढई तिला दोन कान, आईने त्यात तळली पुरी किती छान. क क कप माझ्या हातात पहा, क क कप माझ्या हातात पहा, आपण सारे पिऊ त्यात गोड गोड चहा. क क कळी वाऱ्यावर डुलते, क क कळी वाऱ्यावर डुलते, खुदकन गाली हसून किती छान फुलते. झाडाच्या फांदीवर क क कावळा, झाडाच्या फांदीवर क क कावळा, काव काव करत उडून गेला, काव काव करत उडून गेला. छान. आता सर्वांच्या लक्षात आलं का या गाण्यामध्ये कोणत्या अक्षराचा तुम्हाला जास्त आवाज आलेला आहे? आलं लक्षात? भामटान शाळेतील विद्यार्थी तुम्ही सांगू शकता?
वातळ शाळेतील विद्यार्थी, सांगा बरं, या गीतामध्ये कोणत्या अक्षराचा आवाज तुमच्या कानावर खूप वेळा आला? पहा, या गीतामध्ये आपण क क कढई, क क काका, क क क, क क कळी, क क कावळा यामध्ये आपल्या सर्वांना क हे अक्षर खूप वेळा ऐकू आले आहे, बरोबर की नाही? चला तर आपल्याला लिहायला आणि वाचायला शिकायचं आहे. मग ते शिकण्यासाठी आपल्याला या अक्षरांची ओळख करून घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता मी तुम्हाला काही चित्र दाखवणार आहे. या चित्रांची तुम्ही नावे ओळखायची बरं का. पहा, कोणतं चित्र आहे हे? चित्र दिसते ना सर्वांना? या चित्रामध्ये किडा दिसतोय पा, किडा. त्यानंतर पुढील चित्र पहा, काय दिसतंय या चित्रात? कापूर. बरोबर, छान. हे चित्र पहा, या चित्रात काय दिसतंय रे मुलांना? हे चित्र आहे कापसाचं, कापूस. आता हे चित्र मात्र सगळ्यांना ओळखता येईल बरं का. सांगा बरं कोणतं चित्र आहे? वातळ शाळेतील विद्यार्थी सांगा, हे कोणतं चित्र आहे? हे चित्र आहे कावळ्याचं. या चित्रात काय आहे? कावळा. आता पुढील चित्र पाहूया. माईक ऑन करून माईक घेऊन तुम्ही बोलू शकता. सांगा बरं, हे चित्र कशाचं आहे? ही सर्व चित्र आपल्या परिचयाची आहेत. या चित्रात काय आहे? कात्री. कात्रीचा उपयोग सर्वांना माहित आहे. कागद कापण्यासाठी, कापड कापण्यासाठी आपण या कात्रीचा उपयोग करतो की नाही?
ह्या चित्रात आहे कोय, आंब्याची कोय. पहा, आता या ठिकाणी आपण खूप सुंदर सुंदर चित्र पाहिलेली आहेत. तुमच्या लक्षात आलं का रे? या सर्व चित्रांचं पहिलं अक्षर काय आहे? कोणत्या अक्षराचा तुम्हाला आवाज ऐकू आला? बरोबर, क. या सर्व चित्रांच्या शब्दाची सुरुवात क या अक्षराने झालेली आहे, बरोबर की नाही? आता पुढे पहा, आता एक छान सुंदर असं चित्र तुम्हाला यामध्ये मी दाखवणार आहे. पहा, आज आपण क या अक्षराची ओळख करून घेणार आहोत, बरोबर की नाही? आता या ठिकाणी पहा, कमळचं चित्र दिसत आहे. क क कमळ. कमळ हे अक्षर सर्वांना दिसतंय ना? या चित्राकडे पहा बरं. कमळ या शब्दाची सुरुवात क या अक्षराने झालेली आहे. आताच आपण काही छान छान चित्र या ठिकाणी पाहिली, बरोबर ना? आता पहा, कोणती कोणती चित्र आपण पाहिली होती? कावळा. पहा बरं, कावळा. कावळा हा शब्द म्हणताना सुरुवातीला कोणत्या अक्षराचा आपल्याला आवाज येतो? त्या अक्षराचा ध्वनी तुम्ही नीट ऐकला का? आणि ते अक्षरही या ठिकाणी पहा. अक्षराचा ध्वनी नीट ऐका, अक्षर नीट पहा. कावळा. कावळा या शब्दाचा सुरुवातीचा अक्षर आहे क. त्यानंतर कंदील. कंदील या शब्दाचं पहिलं अक्षर आहे क. त्यानंतर किडा. किडा या शब्दाचं पहिलं अक्षर आहे क. त्यानंतर पुढील शब्द आहे कापूस. कापूस या शब्दाचं पहिलं अक्षर आहे क. तर मुलांनो, अशा प्रकारे या क ची आज आपल्याला ओळख करून घ्यायची आहे. क चा उच्चार, त्याचा आवाज आणि हा क लिहायला कसं शिकायचंय हे सर्व आज आपण या पाठात पाहणार आहोत. आता मी तुम्हाला छान छान चित्र दाखवली आहेत. मग या चित्रावरून आणि या शब्दावरून तुमच्या लक्षात आलं असेलच की क हा दिसायला कसा दिसतो, बरोबर की नाही? आपल्याला जसं नाव आहे ना तसं या मुळाक्षरांनाही नावं आहेत, आवाज आहेत. तुम्हाला सुद्धा छान छान नावं आहेत.
क अक्षरावरून असलेली नावे सांगता येतील का मला? सांगा बरं. आपल्या स्वतःचं नाव क अक्षरावरून कोणाचं नाव आहे का? भामटान शाळेतील विद्यार्थी सांगू शकता? तुमचा माईक ऑन करा, माईक हातात घ्या आणि सांगा बरं, क अक्षरापासून सुरू असलेलं नाव आहे का कोणाचं? क, कमल, अजून कुमार. किती छान छान नाव आहेत की नाही क या अक्षरापासून. चला छान. आता आपण क या अक्षराची आणखीन सोप्या पद्धतीने ओळख करून घेऊया. या ठिकाणी आपण क या अक्षराचे लेखन आणि वाचन शिकणार आहोत. पहा, या ठिकाणी कोणती कोणती चित्रे दिसतात रे तुम्हाला? पहा बरं, सांगा बरं, कोणती कोणती चित्रे या ठिकाणी दिसतात? सुरुवातीला हे चित्र कशाचं आहे? कशाचं आहे हे चित्र? कशाचं आहे हे चित्र? कप. आणि कप हा शब्द सुद्धा या ठिकाणी खाली दिलेला आहे पहा. मग कप हा शब्द लिहिताना सुरुवातीला कोणतं अक्षर आहे? क. त्यानंतर पुढे पहा, पुढे कोणतं चित्र दिसते तुम्हाला मुलांनो? तुमचा माईक हातात घ्या आणि सांगा बरं मला उत्तर. अरे वा, किती छान. कोणतं चित्र आहे ते? कपाट. आता कपाट या शब्दाला सुरुवातीला कोणतं अक्षर आलंय बरं सांगा? लाल अक्षरामध्ये. हा, अगदी छान, बरोबर, क. आता त्यानंतरच पुढचं चित्र मला कोण सांगतंय रे? कोण ओळखतंय पाहूया बरं. सांगा सांगा.
कढाई, कढाई.
अरे वा, अतिशय छान, सुंदर. आणि त्या कढईच्या खाली कढईचा शब्द दिलेला आहे पहा. मग त्यातलं पहिलं अक्षर कोणतं आहे रे?
क.
व्हेरी गुड, खूप सुंदर, अतिशय छान. आता त्या पुढील चित्र पहा, कशाचं आहे ते चित्र?
कणीस, कणीस.
कणीस. कणीस. पहा, ही छान छान चित्र आता आपण या ठिकाणी पाहिलेली आहेत. आता आणखीन पुढील काही नवीन शब्दांचा आपण या ठिकाणी परिचय करून घेऊ आणि क हे अक्षर समजून घेऊ. हे चित्र कशाचं आहे?
क.
कप. आता कप हा शब्द पहा, कप या शब्दाच्या सुरुवातीला अक्षर आहे क.
कढई. शब्दाचं निरीक्षण करा आणि चित्र पहा. शब्दाच्या सुरुवातीला कोणतं अक्षर आहे रे? कढई. क. अगदी बरोबर. किती हुशार आहात ना तुम्ही, किती छान छान उत्तर देतायत. आता हे चित्र सांगा बरं. अरे वा, कमळ. अगदी बरोबर. कमळ या शब्दामध्ये सुरुवातीला कोणतं अक्षर आलेलं आहे? कोणतं अक्षर आले? क. बरोबर. आता हे चित्र कोण ओळखते पाहू. कोणतं चित्र आहे हे? कबूतर. कबूतर या शब्दामध्ये सुरुवातीला पहा कोणतं अक्षर आलं आहे? क. अगदी बरोबर. त्यानंतर पुढील चित्र पुन्हा एकदा. आता पुन्हा अगदी बरोबर, कपाट. कपाट या शब्दाच्या सुरुवातीला आला आहे क. आता मात्र हे सर्वांना सांगता येईल बर का. कोणतं अक्षर आहे रे? कोणतं अक्षर दिसतंय या ठिकाणी? आणि करंजी. आवडते की नाही तुम्हाला करंजी? कशी लागते रे? गोड गोड लागते. आपण कोणत्या सणाला करंजी, हो, आणि कोणत्या सणाला आपण करंजी बनवतो बरं? आई बनवते की नाही करंजी? दिवाळी. बरोबर. करंजी या शब्दामध्ये सुरुवातीला दिसते पहा क, करंजी. आता पुढील चित्र पहा. काय आहे? किल्ली. बरोबर. किल्ली हा शब्द सुद्धा क या अक्षरापासून लिहिलेला आहे. शब्दाच्या सुरुवातीला पहा क. आता पुढील चित्र पाहूया. झाडाला येते कळी. कळी फुलल्यानंतर तिचं छान फूल तयार होतं. बरोबर, कळी. कळी या शब्दाला सुरुवातीचं निरीक्षण करा बरं, कोणतं अक्षर आहे कळी या शब्दातील सुरुवातीचं अक्षर? अगदी छान. खरंच किती हुशार आहात ना तुम्ही. हा, आता हे चित्र मगाशी पण सांगितले हा तुम्ही, आता पुन्हा एकदा सांगा. कणीस. अरे हो, किती सुंदर उत्तर देता रे तुम्ही, छान. हा, कणीस या शब्दामध्ये सुरुवातीचं अक्षर पहा क. आता त्यानंतर पुढे पहा. हो, आता सांगा बरं हे कशाचं चित्र आहे? हे चित्र कशाचं आहे सांगा बरं. कपाळ. कपाळ.
आता हे चित्र सांगा बरं कशाचं आहे?
कैरी.
कैरी. बरोबर. कैरी आवडते की नाही सर्वांना? कैरी पिकल्यानंतर त्याचा किती गोड गोड आंबा तयार होतो ना. आंबे आवडतात, कैरी आवडते. कैरी या शब्दाच्या सुरुवातीच्या अक्षराचं निरीक्षण करा, त्याचा आवाज ऐका.
क.
क. बरोबर. आता हे कशाचं फळ आहे? छान छान लाल लाल.
8.
कलिंगड. कलिंगड आवडतं का रे तुम्हाला?
टरबूज.
टरबूज, कलिंगड आवडतं की नाही? मला पण खूप आवडतं बरं का. कलिंगड या शब्दाची सुरुवात पहा क या अक्षराने झाली आहे. त्यानंतर पुढे कोंबडा.
कोंबडा.
कोंबडा या शब्दामध्ये सुरुवातीचं अक्षर पहा क.
क.
त्यानंतर केळी, त्यानंतर कुदळ.
केळं.
या प्रत्येक शब्दामध्ये सुरुवातीला क हे अक्षर आलेलं आहे पहा. करवंद. या ठिकाणी पहा करवंद या शब्दाच्या सुरुवातीचं अक्षर क.
क.
त्यानंतर कुलूप.
लो.
आता क हे अक्षर आपण आणखीन छान छान सोप्या पद्धतीने शिकूया. आता मी एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे, तो सर्वांनी अगदी काळजीपूर्वक ऐकायचा आहे बरं का. हे आहे अक्षर क. क अक्षराचा ध्वनी आवाज ऐका. क अक्षर नीट पहा. क अक्षराला गोल करा. आता आपण काही शब्द पाहणार आहोत. शब्द नीट ऐका व शब्दात क हे अक्षर कोठे आहे ते पहा आणि क अक्षराला गोल करा. नाक, सकाळ या शब्दामध्ये क हे अक्षर कोठे आहे पहा बरं. पुढील शब्द आहे कळी. कळी या शब्दात क हे अक्षर कोठे आहे? त्याला आपण गोल करूया. बरोबर. त्यानंतर काकडी. काकडी आवडते ना सर्वांना? काकडी या शब्दात दोन ठिकाणी क हे अक्षर आले आहे. त्यानंतर कपाळ. पुढील शब्द झोका. झोका या शब्दातील क अक्षराला गोल करायचा. त्यानंतर मका. क चा आवाज कोठे कोठे आला हे तुम्ही ऐकलं ना? त्यानंतर पुढील शब्द पहा काका. काका या शब्दामध्ये क हे अक्षर कोठे आले आहे? चला आपण त्या क अक्षराला गोल करूया. छान. अशा प्रकारे आपण क या अक्षराची ओळख करून घेतली आहे.
छान. आता क हे अक्षर तुम्हाला ओळखता येईल की नाही? समजले ना सर्वांना क हे अक्षर? क हे अक्षर आपण या पाठामध्ये वाचायला शिकलेलो आहोत. आता क हे अक्षर लिहायचं कसं हे मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. सर्वांनी काळजीपूर्वक पहा बरं का. पहा, आपण उभी रेघ, आडवी रेघ, तिरपी रेघ, गोल आकार, अर्धगोल, पूर्ण गोल हे काढायला शिकलेलो आहोत की नाही? आता आपण क हे अक्षर समजून घेतले. क चा आवाज, क ला त्याचा उच्चार कसा करायचा, क हा कसा दिसतो, हे सर्व आपल्याला समजले. आता हा क लिहायचा कसा? आता तुम्ही माझ्याकडे पहा, मी कसं लिहिते. हा, क हे अक्षर पूर्ण लिहून होईपर्यंत आपला पेन उचलायचा नाही, म्हणजे आपल्याला लेखनाची एक छान सवय आपल्यामध्ये तयार होते, बरोबर की नाही? आता क हे अक्षर पहा, मी या ठिकाणी कसं लिहिते पहा. सुरुवातीला असा पूर्ण गोल, नंतर अशी त्याला उभी रेघ आणि या बाजूला असा अर्धगोल. हे आहे क अक्षर. अशा प्रकारे आपल्याला क लिहायचा आणि वाचायचा आहे. पुन्हा एकदा सांगते पहा, काळजीपूर्वक पहा क कसा लिहायचा. पूर्ण गोल, उभी रेघ आणि असा अर्धी वाटी म्हटलं तरी चालेल. कोणतं अक्षर आहे हे? वाचा बरं. क. आता तुम्ही लिहिता का तुमच्या पाटीवर? छान. तुम्हाला सर्वांना क हे अक्षर समजलं का? आता क या अक्षराचं वाचन आणि लेखन आपण या पाठामध्ये शिकलेलो आहोत, बरोबर की नाही? आता छान छान शब्द आहेत, या शब्दांचा तुम्ही काय करायचा, सराव करायचा आणि त्या शब्दामध्ये क हे अक्षर कोठे आलेलं आहे ते पहा. क अक्षरापासून छान छान नावं आहेत, ती नावं पहा. क अक्षरापासून छान छान वस्तू आहेत, त्या वस्तूंचं तुम्ही निरीक्षण करून त्या ठिकाणी क अक्षर त्या शब्दामध्ये कोठे कोठे येतं ते पाहायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी क हे अक्षर लिहायला आणि वाचायला शिकलेलो आहोत. आता तुम्ही क या अक्षराचा छान सराव करायचा आहे. सर्वांना समजलं का क हे अक्षर? पहा मुलांनो, सर्वांना क हे मुळाक्षर समजलं का रे? क हे अक्षर सर्वांना समजलं का? या ठिकाणी छान छान चित्रे आपण पाहिली आहेत. या चित्रातून आपण क या अक्षराची ओळख करून घेतलेली आहे. क चा आवाज, क हे अक्षर वाचायचं कसं, लिहायचं कसं, हे सर्व आता तुम्हाला छान समजलेलं आहे. अगदी बरोबर. आणि किती छान छान उत्तरं सुद्धा तुम्ही दिली, म्हणजे तुम्हाला क हे अक्षर अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी समजलेलं आहे. आता सर्वांनी आपल्या पाटीवर किंवा आपल्या वहीमध्ये क हे अक्षर लिहायचं आणि वाचायचं आहे.
समजलं ना सर्वांना? छान, धन्यवाद.